नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कसे आहे तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपण इथे mango ice cream बनवलेली आहे आणि ते कुठल्याही प्रकारचं कंडेन्स मिल्क किंवा व्हिपिंग क्रीम किंवा कुठल्याही प्रकारच्या असं महागड्या वस्तूपासून नाही बनवलेल्या, घरच्या बेसिक सामानापासून बनवलेली आईस्क्रीम आहे. खूप छान झालेली होती, सर्वांना खूप आवडली. तर तुम्हीसुद्धा अशीच घरच्या घरी घरच्या गाईच्या दुधाचं तुम्ही बनवू शकता. यासाठी काही आपल्याला फुल फॅट क्रीम वगैरे म्हणजे दूध जे असतं फुल फॅट दूध ते वगैरे काही लागत नाही. साधं गाईचं दूधसुद्धा घेतलं तरीही चालेल. तर तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी किती छान येत आहे याची, जाळी वगैरे छान आलेली आहे, एकदम सॉफ्ट झालेली आहे आणि सर्वांनाच खूप आवडली. तर चला आज आपण मन्नू की रसोईमध्ये याची रेसिपी बघून घेऊया. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी जर तुम्ही मन्नू की रसोईला अगून अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक लिटर दूध घेतलेलं आहे, त्याला छान बॉईल येऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर एक वाटी मी दूध वेगळं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकलेला आहे मी. कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा घेऊ शकता, पण कस्टर्ड पावडर टाकलं तर फ्लेवर आणखी छान येते. तर मी दोन चमचेचं कस्टर्ड पावडर टाकलेला आहे आणि या दुधामध्ये याला छान घोळून घ्यायचं आहे. कुठल्याही प्रकारचे लम्स नसायला पाहिजे, या पद्धतीने घोळून घ्यायचं आहे. आणि इथे आता आपलं दूध छान बॉईल आलेलं आहे आणि त्यानंतर आपण जे कस्टर्डचं जे मिश्रण तयार केलेलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला कस्टर्डचं हे व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर आहे, तर इथे याचा फ्लेवरसुद्धा येणार आणि दुधाला घट्टसुद्धा करणार आहे. तर बघा हळूहळू हे दूध घट्ट व्हायला लागलेलं आहे. खूप छान अशी ही आईस्क्रीम बनलेली होती. बिलकुल असं वाटत होतं की जसा पिकलेला आंबा खात आहे, मँगो फ्लेवरचं होतं, तर सर्वांनाच खूप आवडली. तर तुम्ही देखील करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा सांगायला तुम्ही बिलकुल विसरू नका. तर बघू शकता तुम्ही इथे मी एक आंबा घेतलेला आहे पिकलेला छान, तर त्याला या प्रकारे आपण कापून घ्यायचं आहे चाकूनी आणि यामधले अंदरचं जे बी गर आहे तो पूर्ण चाकूने असा कापून घ्यायचा आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आंबे आता उन्हाळ्यामध्ये तर आंबे खा म्हणजे भरपूर येतातच. जर आपण अशा रेसिपीज बनवल्या नाही तर मग काय केलं, ठीक आहे. तर त्यानंतर आपण इथे मखाणे घेतलेले आहेत. मखाण्याचे फायदे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, याच्यात भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. तर त्यानंतर मी हे थोडे डाय ड्राय रोस्ट करून घेतलेले आहे की ड्राय म्हणजे यासाठी की मिक्सरमध्ये ते लवकर बारीक झालं पाहिजे, नाही तर असे हे ते खूप म्हणजे असे रबरचं म्हणजे असे असतात जे लवकर हे होत नाही, बारीक होत नाही, म्हणून थोडे ड्राय रोस्ट करणं ग गरजेचं आहे. खूप कडक असतात ते. आणि फ्लेवरसाठी मी इथे थोडी विलायची टाकून घेतलेली आहे. तर बघा या प्रकारे आपल्याला फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जे मँगोचं आपण गर तयार केलेला होता तर तो सुद्धा या पावडरमध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि हे जे बेस तयार केलेलं होतं दुधाचं आपण ते सुद्धा थंड झाल्यानंतर यामध्ये टाकायचं आहे. आणि एक वाटी साखर टाकलेली आहे मी आणि त्यानंतर याला परत एकदा फिरवून घ्यायचं आहे मिक्सरमधून. तर बघितलं आहे ना किती छान असं आपलं बेस तयार झालेलं आहे. तर मी एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. थोडं त्यावर टाकल्यानंतर मी थोडं आंब्या बारीक कापून त्याच्यावर स्प्रिंकल करून घेतलेलं आहे. परत एकदा त्याच्यावर लेअर दिलेली आहे आणि त्यावर परत एकदा थोडे आंब्याचे बारीक कट केलेले आहे. जेव्हा आपण हे खाणार ना तेव्हा ते बाईटमध्ये जेव्हा येतं तेव्हा एकदम खूप छान वाटते. आणि फ्रीझरमध्ये ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे ओव्हरनाईट नंतरचा. तर मी रात्रभर याला फ्रीझरमध्ये ठेवलेलं आहे. तर बघू शकता आपली आईस्क्रीम बनून तयार झालेली आहे. तर हे आंब्याचे जे वरून आपण स्प्रिंकल केलेलं होतं ते सुद्धा आपल्याला किती छान दिसतंय. आणि बघू शकता चम्मचवर किती छान असं हे आरामात निघत आहे. एकदम सॉफ्ट झालेली आहे, कडक नाही आहे काही नाही. जरी आपण याच्यात कंडेन्स मिल्क किंवा व्हिपिंग क्रीम किंवा कुठल्याही प्रकारचे असं काहीही टाकलेलं नाही आहे, फक्त आंबा आणि दूधपासून हे बनवलेली आईस्क्रीम आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा, एकदम इझी आहे आणि खूप छान अशी बनते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे सांगायलासुद्धा तुम्ही विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला तर बिलकुलच विसरू नका. तर चला अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत भेटूया आपण नंतरच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये.